सोशल मीडियावर आक्षेपार्ह स्टेटस टाकल्याने आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. आता नुकतेच देशात लोकसभेच्या निवडणूक संपन्न झाल्या आहेत आणि चार जून दोन हजार चोवीस रोजी त्याचे निकाल सुद्धा लागले आहे. याच पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून सोशल मीडियावर कोणीही जातीय तेढ निर्माण करणारी किंवा कोणत्याही प्रकारे कोणाच्याही भावना दुखवणार अशी कोणतीही पोस्ट करू नये असे आवाहन करण्यात आले होते. परंतु पुसद शहर पोलीस स्टेशन येथे एका पन्नास वर्षीय व्यक्तीवर आज पाच जून दोन हजार चोवीस रोजी सोशल मीडिया व्हॉट्सअपवर धार्मिक भावना दुखावणारे आक्षेपार्ह स्टेटस टाकल्याचे कारणावरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार आरोपी संतोष आहाळे वय अंदाजे पन्नास वर्ष राहणार गौसपाक दरगाह जवळ पुसद यांनी आपल्या व्हॉट्सअपच्या स्टेटसवर व्हिडिओ टाकून त्या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये एका विशिष्ट समाजाच्या धर्माबद्दल काही अपशब्दाचा वापर केला. याबाबत सुहेल अब्दुल कादर मेमन वय पंचवीस वर्ष राहणार गोल्डन पार्क बंजारा हिल पुसद याने दिलेल्या तक्रारीवरून संतोष आहाळे यांनी जाणीवपूर्वक दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे व सार्वजनिक शांतता बिघाडणे हेतू कृत्य केले असल्याने आरोपीवर कलम एकशे त्रेपन्न अनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर घटनेचा अधिक तपास शहर पोलीस स्टेशन पुसद करीत आहे.